सुटला एकाहत्तर पळतोय, लक्ष द्या. कोण कुठनं घसाला बघा. अरे तासात या बाहेरनं परसू गाडी माग परसू. गट क्रमांक एकाहत्तरचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरून लावली गाडी सागर सेठ गाडगे शरद लिंब ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर असणाऱ्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र आहे.
चला घ्या गाड्या लावून घ्या.